आपण पाहत आहात MALHAR VRUTTA news channel, जनतेचा खरा आवाज.
नुकत्याच पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या 9 गावांचा DP plan प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या DP plan संदर्भात लोहगावकरांच्या वतीने आज एक बैठक घेण्यात आली होती. गावातील सर्वच पक्षाचे नेते, गावकरी, शेतकरी एकत्रितरित्या या बैठकीसाठी उपस्थित राहून चर्चा करण्यात आली. नेमकं याच बैठकीमध्ये काय चर्चा करण्यात आली या संदर्भात आपण काही माहिती घेणार आहोत. आज आपल्याबरोबर लोहगावचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल आपण बोलूया. सर, आपण आजच्या त्या बैठकीमध्ये जे काही मुद्दे झाले त्या संदर्भात काय सांगाल?
हे पहा, विकासाच्या बाजूनं निश्चितपणे लोहगाव आहे, परंतु एखाद्याच्या घरावर तुम्ही विस्तव टाकसाल आणि ते घर नष्ट करसाल तर त्याच्या विरोधात आम्ही निश्चितपणे आहोत. आपण पाहतोय लोहगावमध्ये असे मोठमोठे बिल्डर आहेत की त्यांच्या 100 एकर, 125 एकर, 150 एकर अशा जागा आहेत, परंतु त्यांच्या मिळकतीमधून ना रस्ता गेला ना कुठला आरक्षण गेलं, एक इंचही जागा बाधित झाली नाही. आणि आमचे छोटे मोठे शेतकरी असतील ज्यांचे अर्धा गुंठा असेल, अर्धा एकर असेल, 1 एकर असेल, 5 एकर, ज्यांनी आपल्या पोटाला चिमटा काढून त्या जमिनी वाचवल्या त्यांच्या पूर्णच्या पूर्ण जमिनी आज आरक्षित केल्यात. म्हणजे हा लोहगावच्या शेतकऱ्यांच्या अन्याय आहे. त्याचप्रमाणे आमच्या लोहगावमध्ये अनेक भागातनं अनेक लोक वास्तव्यास आले, त्यांनी 1 गुंठा असेल, 2 गुंठा असेल, 5 गुंठे असेल अशा प्रकारच्या मिळकती घेतल्या आणि त्या मिळकती आज रस्त्यामध्ये बाधित झाल्या. मग आमचं महापालिकेला एकच म्हणणं आहे, तुम्हाला हा आराखडा तयार करायचा होता पण त्यांचं बांधकाम करायच्या आधी तुम्ही त्यांना रोखायला हवं होतं की आज त्यांनी लाखो रुपये आज आयुष्याची पुंजी तिथं लावली आणि त्यांच्या अन्याय होता कामा नये अशी आमची सर्व लोहगाव ग्रामस्थांची महापालिकेला विनंती असेल.
ग्रामस्थांना आपण या संदर्भात काय सांगाल, त्यांनी कशा प्रकारे आंदोलन उभं किंवा
आज ग्रामस्थांनी एकमुखानं हा निर्णय घेतला की कोणाच्या वरती अन्याय झाला असेल तर संपूर्ण लोहगाव ग्रामस्थ निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभे असतील. मग ते महापालिकेला जायचं असू द्या, कोर्टामध्ये जायचं असू द्या, कुठेही जायची आज लोहगाव ग्रामस्थांची तयारी आहे.
सर, आपण याच्या संदर्भात काय
जो पुणे महानगरपालिकेत जो प्रारूप आराखडा तयार केला आहे 60 दिवसाचा, 60 दिवसाच्या मुदतीत आता हरकतीचं लोहगावचा
जोरात?
जो विकास आराखडा तयार केलेला आहे, विकास आराखडा DP व्हायला पाहिजे. DPमुळे निश्चितच लोहगावचं भविष्याच्या दृष्टीने चांगला आहे, पण हा विकास आराखडा तयार करताना सुद्धा अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. हा 200 200 300 300 फुटावरती 100 100 फुटी 80 फुटी 120 फुटी रस्ते हे एवढे अंतर्गत रस्ते नाही पाहिजे. आणि त्या रस्त्यांवरती ज्या 20-20 वर्षापासून 15-15 वर्षापासून बिल्डिंग आहेत आणि हा लोहगावचा जो भाग आहे ग्रामपंचायत होती ग्रामपंचायत त्यावेळेस या बिल्डिंग बांधल्यात किंवा आत्ता बांधलेल्या आहेत. 2017ला कॉर्पोरेशनमध्ये गेल्यावरती त्याच वेळेस विकास आराखडा तयार व्हायला पाहिजे होता. 2017 साली या गावची लोकसंख्या होती 80,000, आज ती 2.75 लाख झालेली आहे. मग हा जो विकास आराखड्यात ज्या रस्त्यांमध्ये ह्या जे मिळकती केल्या आहेत, कुणाची 1 गुंठा 2 गुंठ्यात, कुणी कुणी शेतकरी तर पूर्ण भूमिहीन झालेले आहेत. मग भूमिहीन जे झालेत ना, ज्या ठिकाणी मोठे क्षेत्र होते त्या ठिकाणी नाही काढलं, ज्या त्या ठिकाणी मोठ्या बिल्डरच्या सगळ्या जमिनी वाचवलेल्या आहेत, मग त्या ठिकाणी आरक्षण असं शिफ्टिंग झालं पाहिजे. ज्या ठिकाणी 36 मीटर 24 मीटरचे जे रस्ते आहेत ते अंतर्गत रस्ते 12 मीटर जरी असेल 40 फुटी तरी चालेल. महत्त्वाचे जे मेन रोड आहेत ते 100 फुटी ठेवा तुम्ही, कारण की नगर रोडचा असेल सिटीतले जाणारे रस्ते आपण पाहतोय 30-30 मीटरचेच रस्ते 100 फुटी, मग आम्हाला 45 मीटरचा का रस्ता, आम्हाला 36 मीटरचा का रस्ता? महत्त्वाचे मेन रोड आहेत ते ठेवा तुम्ही 24 मीटर 30 मीटर, पण अंतर्गत जे रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते ते सगळे 12 मीटर 18 मीटरचे झाले पाहिजे. आणि काही काही ठिकाणी तर लोहगाव वाघोलीची सेवा असेल, लोहगाव धानोरीची सेवा असेल किंवा फॉरेस्टचा जो फॉरेस्टचे क्षेत्र आहे त्या ठिकाणाहून म्हणजे पर्सनल जागेमध्ये 24 मीटरचा रस्ता टाकला. फॉरेस्टची जागा असताना 24 मीटरचा रस्ता म्हणजे 80 फूट, त्या 80 फुटामध्ये भरपूर जणांची मिळकती गेल्या आहेत. तर तेच आमचं म्हणणं आहे, गव्हर्नमेंटची जागा, फॉरेस्टची जागा आहे, त्या ठिकाणी तो 24 मीटरचा मोठा रस्ता आहे ना, तो अंतर्गतच रस्ता आहे, तो सुद्धा तुम्ही 12 मीटर 18 मीटरचा करा. 18 मीटरने सुद्धा भविष्यात आपल्या लोहगावच्या लोकसंख्या आणि लोहगावच्या क्षेत्रानुसार किती लोकसंख्या होणार आहे तेवढा ठीक आहे रस्ता, कारण की हा दुसऱ्या राज्याला किंवा दुसऱ्या जिल्ह्याला जाणारा रस्ता नाही, हा अंतर्गत गावातले रस्ते, अंतर्गत गावातले रस्ते गावठाणातले सुद्धा पूर्वीचे रस्ते 20-20 फुटी रस्ते, मोठी लोकसंख्या आहे तरी काही अडचण होत नाही. त्याच्यामुळं तुम्ही हा रस्त्याबाबत जे आरक्षण टाकले, रस्ते जे मोठे टाकले हे चुकीचे आहेत, हे स्वतः अधिकारी पण सांगतात. त्याच्यामुळं हे रस्ते जे मोठे आहेत ते छोटे व्हायला पाहिजे.
पुढच्या 50 वर्षाचा विचार करून ते केलंय ना ते प्लॅन.
पुढच्या 50 वर्षाचा विचार केलेला आहे, पुढच्या 50 वर्षाचा विचार केलाय. जर अहिल्यानगरचा रस्ता 30 मीटरचा आहे, मग आमच्या गावातून 45 मीटरचा का रस्ता? पण येरावड्यातून मेट्रो जाते, रोड जाते, किती फुटी रस्ता आहे तो 24 मीटरचा सुद्धा रस्ता आहे. काही ठिकाणी डेक्कन सारख्या एरियामधून सुद्धा 60 फुटी रोडनी मेट्रो जाते, खाली रस्ता पण आहे. मग आमच्या मिळकती पूर्ण पाडायच्यात का, आमचे बांधकामं पाडायच्यात का? काही ठिकाणी 30 ते 40-40 हजार स्क्वेअर फूटची बांधकाम आहेत पूर्ण, त्याचा टॅक्स 10-10 15-15 वर्ष झाले, संतनगर सारख्या एरियातले लोक 15-15 वर्ष झाले टॅक्स भरतात. ती जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगचा EMI चालू आहे, ते जे फ्लॅट आहेत 20-20 वर्ष ते EMI भरणार आहे, आज त्यांच्यावरती गदा आलेली आहे.
मूळ अडचण आरक्षणाविषयी आहे की रस्त्याविषयी?
आपल्या रस्त्याविषयी सुद्धा आहे. एवढ्या अंतर्गत जर अर्धा किलोमीटरवरती 100-100 फुटाचे 80 फुटाचे 4 रस्ते नाही पाहिजे ना, अर्ध्या किलोमीटरवरती म्हणजे संतनगर असेल, गाथालाल असेल, दादाची वस्ती असेल, पुढे जगद्गुरू असेल, 4 ठिकाणी अर्धा किलोमीटर सुद्धा एरिया नाही, अर्धा किलोमीटरवरती 4 रस्ते आणि सगळे 24 मीटर 30 मीटरचे रस्ते, एवढे रस्ते का पाहिजे अंतर?
ह्याच्यामुळं मग हे जे रस्ते आहेत, ह्या रस्त्यातून मग एक प्रकारचं काय होतंय, ह्याच्यातून कुठेतरी स्वार्थ येतो काही लोक, ह्याच्यातून TDR आणि TDR मधून कुणाला तरी याचा मोबदला मिळणार आहे. मग ह्या सगळ्या आणि आत्ता तर हे TDRचं तुम्ही पाहताय.
TDR कोणाला, बिल्डरला मिळणार की कोणाला?
नाही नाही, TDR मिळणार, मूळ मालकाला मिळणार.
तुमचा आक्षेप कोणाला?
किती मिळणार?
हा.
तुम्ही 50% TDR तुम्ही मूळ मालकापर्यंत घेऊन देणार. आणि ह्याची जी प्रोसेस आहे, ह्याची प्रोसेस 400-400 रुपये स्क्वेअर फूट अधिकाऱ्याला मधल्या माणसाला द्यायला लागते ह्या. आणि आत्ता सुद्धा गावातल्या काही मंडळींना जर TDR मिळाला असेल, त्यांना तुम्हाला पण माहिती आहे, त्यांना जाऊन विचारा. अगोदर ॲग्रीमेंट केले, ॲग्रीमेंटनुसार काही लोकांनी 25% 40% रक्कम दिली. ही मोठा आहे. लोकांनी पोटाला चिमटा घेऊन पूर्ण 25 वर्ष नोकरी करून 1 गुंठा 2 गुंठे जागा घेतली. त्या 2 गुंठ्यामध्ये 1000-1500 स्क्वेअर फूटचं बांधकाम केलंय आणि त्या 1500 स्क्वेअर फूटवरती फायनान्स कंपनी असेल, बँकेकडून लोन घेतलेलं आहे आणि ते लोन 20-20 वर्ष भरणार आहेत ते. आता 5-7 वर्ष झाले, 7-8 वर्ष झाले, ह्यांचं काय भविष्यामध्ये? मग यांना तुम्ही आता कॉर्पोरेशनने मला काय सांगितलं, तुम्हाला आम्ही दुप्पट TDR देऊ. आणि आत्ताचं व्हॅल्यू, आत्ताचं मार्केट तुम्ही खरेदी करता त्या ठिकाणची एरियातली आणा, ज्यांचं जास्त मार्केट व्हॅल्यूची खरेदी करता आणा, त्या पद्धतीने त्यांना मोबदला द्या. आज मार्केट व्हॅल्यू आपल्या गावातली 7 लाख रुपये, 6 लाख रुपये गुंठा आहे, म्हणजे 1000 स्क्वेअर फूटचे 700 रुपये. आणि मार्केट व्हॅल्यू 30 लाख 35 लाख रुपये. आत्तापर्यंत लोहगावातल्या कुठल्याही माणसाने मार्केट व्हॅल्यू 30-35नी किंवा 25नी व्यवहार केलेला असतो. हे सगळे व्यवहार, हे सगळे काही कॅश आणि रोख स्वरूपात, कारण की गव्हर्नमेंटनी 700 रुपये तुम्ही व्हॅल्यू ठेवले, 700 रुपये स्क्वेअर फूटनी.
हम्म. हम्म.
जर तुम्ही व्हॅल्युएशन जर जास्त ठेवलं असतं तर व्हॅल्यूच्या रकमेचे तुम्हाला आत्ताच्या मार्केट
मागे लोहगावमध्ये अजितदादा पवार आलते, त्यांनी सांगितलं होतं गावकऱ्यांना TDR किती जास्त मिळवून देता येईल तेवढा मी मिळवून देण्याचा प्रयत्न करील. त्याच्याविषयी काही झालं का अद्याप?
नाही. अद्याप त्याच्याविषयी काही झालेलं नाही. आणि त्याच्याविषयी जर 2-3% 2-3 लोकांना जर TDR मिळालं असेल, त्यांचे करोडो रुपये गेले, मध्यस्थी माणसांनी करोडो रुपये खाल्ले, अधिकाऱ्यांनी खाल्ले. ही TDRची प्रोसेस माझ्या त्या दृष्टीने ही जी 9 गावं आले, ही TDRची रक्कम आहे ना, ही पक्का TDRच कॉर्पोरेशनने द्यायला पाहिजे. तुम्ही दाखवताय ना, ह्या शेतकऱ्याचं क्षेत्र जर या ठिकाणी 60,000 स्क्वेअर फूट म्हणजे 1.5 एकर क्षेत्रावरती आरक्षण पडलेलं आहे, त्या 1.5 एकराला तुम्ही दुप्पट TDR देणार आहे. दुप्पट 60,000 स्क्वेअर फूट तुम्ही सांगितलं ना, 60,000 स्क्वेअर फूटचं आरक्षण पडले. जर आरक्षण 60,000 स्क्वेअर फूट पडले ना, तर तुम्ही कच्चा पक्का TDR द्यायला पाहिजे. तर कच्चा TDR पक्का बनवायला आम्हाला वर्ष लागेल. एवढ्या फायलीत प्रत्येक फाईलवरती स्क्वेअर फूट पाठीमागे पैसे त्यांचे ठरलेले आहेत, त्या खिडक्या ठरल्या आहेत, हे सगळे बंद झालं पाहिजे. ह्या 9 गावाचं जरी हे ना, हा TDRचा विषय तुम्ही पक्का TDR म्हणूनच घेतला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट, केंद्र सरकार मेट्रो गेली, रिंग रोड गेले, 4 पट पैसे दिले तुम्ही.
आम्हाला दुप्पट का? आम्ही पण एकाच ठिकाणी राहतोय. मांजर सुद्धा कॉर्पोरेशन एरियामध्ये आहे, लोहगाव सुद्धा कॉर्पोरेशन एरियामध्ये. म्हणजे केंद्र सरकार केंद्र सरकार त्यांना 4 पट रक्कम देणार आणि आम्ही का दुप्पट घेणार? मग ह्याच्याविषयी सुद्धा आपल्यामार्फत ह्याची जनजागृती व्हायला पाहिजे. शासन सुद्धा दुप्पटी भूमिका ठेवते. मग आम्हाला ज्या बाकीच्या गावांनी जे पेमेंट मिळणार आहे त्या सुद्धा आमच्या गावाला जर मिळालं तर निश्चित एकाही माणसावरती अन्याय होणार नाही. त्याची रक्कम पाहिजे. आम्हाला काय पाहिजे, आमचं जे कन्स्ट्रक्शन आहे, कन्स्ट्रक्शन किती स्क्वेअर फूट केलेलं आहे त्याच्या आम्ही टॅक्स भरतोय कॉर्पोरेशनला 5-5, 10-10 वर्ष, त्याचं व्हॅल्यू सुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे. आमची लोकं खुश राहतील. आणि आम्हाला अंतर्गत रस्ते 45 मीटर, 36 मीटर, 24 मीटर नाही पाहिजे. पुणे शहरामध्ये सुद्धा एवढे 45 मीटरचे रस्ते नाही आहेत का? 45 मीटर म्हणजे 150 फुटी, 150 फुटी रस्ते दुसऱ्या राज्यांना जाण्यासाठी आहे, दुसऱ्या जिल्ह्यांना जाण्यासाठी. मग अंतर्गत लोकांना काय पाहिजे? लोहगाव वाघोलीसाठी 30 मीटरचा रस्ता करा, 24 मीटरचा आहे, 24 मीटरचा सुद्धा लोहगाव वाघोलीला आता पॅक हा सफिशियंट आहे. तिथे का तुम्ही 45 मीटर, 36 मीटर जर महत्वाचा रस्ता तिकट
डेव्हलपमेंटला इथे चान्स आहे म्हणून त्यांनी असा निर्णय घेतला म्हणतात की.
नाही, चान्स आहे डेव्हलपमेंटला,
हा
साहेब, चान्स आहे म्हणून किती पण जमिनी घ्यायच्या का?
हा हा हा.
हा,
डेव्हलपमेंटला चान्स आहे.
चान्स म्हणून लोकांची घरं पाडायची का?
पूर्व भागाला ओपन स्पेस भरपूर आहे
चान्स म्हणून लोकांची घरं पाडायची का?
त्याच्यामध्ये काही अशा गोष्टी आहे, तुम्ही सँक्शन केलंय,
याच्यानुसार. हा हा
गरिबांच्या घरावरती रनगडा फिरून चान्स काढायचा का?
अधिकारी लोकांनी सँक्शन बिल्डिंग दिले आणि त्याच्यावर रस्ते टाकले.
हा हा
हा, सँक्शन तुम्हीच
सँक्शन तुम्हीच दिले ना, जे
हा.
दिले आणि त्याच्यावर रस्ते टाकले.
आता तुम्ही रस्ते टाकताय सँक्शन तुम्ही दिलेत.
माझं स्वतःच्या बंगल्याचं काम चालू आहे ना आता, ते सँक्शन आहे आणि त्याच्यावर रस्ता टाकलाय.
हा, आणि त्याच्यावर रस्ते
अच्छा,
सँक्शन कामावरती पेट्रोल पंप सँक्शन आहे, त्याच्यावर रस्ता टाकलाय.
सँक्शन वरती आरक्षण.
म्हणजे
सँक्शन वरती रस्ते टाकले, तुम्हाला दाखवून देईल.
बर बर.
बिल्डिंग उभे आहेत सँक्शन.
मुळामध्ये ग्रामस्थांची मागणी ही आहे की मुख्य रस्ते सोडले तर अंतर्गत रस्ते 12 फुटी किंवा 18 फुटी करण्यात यावे, 12 मीटर किंवा 18 मीटर करण्यात यावे, बरोबर.
12 मीटर. ही महत्वाची मागणी आहे.
दुसरी, आपण आता जे बोललो TDR बद्दल, TDR जे आहे ते टेबल विरहित होण्यासाठी आपण काय मागणी करणार आहात का?
नाही, त्याची मागणी करणारच आहे. पूर्ण गावच्या गाव ऑनलाईन आणि पूर्ण गाव मिळून आम्ही आयुक्तांना सुद्धा भेटणार आहे.
ऑनलाईन प्रोसिजर करा त्याची.
याविषयी आम्हाला संघर्ष करायची वेळ आली तर आंदोलन सुद्धा करा. कारण की TDRचं तुम्ही चार्टमध्ये आहे, या लोकांना एवढं क्षेत्र यांचा एवढं आरक्षणामध्ये जाणार आहे, मग त्याचं पक्का TDR काय तुम्ही जर दाखवलं ना, तुम्ही कुणाचा 1 लाख स्क्वेअर फूट असेल, 1 लाख 12 असेल किंवा कुणाचं क्षेत्र 1-2 गुंठ्याचं असेल, 1-2 गुंठ्यावाल्याला ती प्रोसिजर सोपी करायला पाहिजे. पण ज्यांचं आरक्षण मोठं टाकलेलं आहे, म्हणजे 2.5 एकराचं असेल किंवा 80,000 स्क्वेअर फूट असेल किंवा 60,000 स्क्वेअर फूट, जर तुम्ही दाखवून देताय की तर तेवढं स्क्वेअर फूट आरक्षण आहे तर त्या स्क्वेअर फूटचा आम्हाला TDR पक्काच मिळाला पाहिजे. कारण की तुम्ही दाखवताय ना तेवढं देताय, मग त्याचा आम्हाला पक्का का करायला पाहिजे? पक्का करायला म्हणजे तो कागदच आहे. तुम्ही म्हणजे मोजण्या आणि ते एवढ्या फायली, त्या फायलीवरती कितीतरी दिवस 400, हा टेबल वाढवायचे, 440-40% लोक घेतात, मधली लोक अधिकारी ते.
टेबल वाढवायचे. पुढं आता तुमची भूमिका या मीटिंग मधून काय ठरली पुढं?
आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्या मित्रमंडळींनी करोडो रुपये दिले TDR, पक्का TDR, एवढी रक्कम, एवढी मोठी रक्कम काही लोकांना मिळाली, करोडो रुपये मध्यस्थी लोकांना गेले. शेवटी आपण स्वतः कोणी कोणी 25 वर्ष जॉब करून त्या ठिकाणी जमिनी घेतल्यात, 25 वर्ष जॉब करून 2 गुंठे जातात, त्याचा TDR पक्का करायला का 400 रुपये स्क्वेअर फूट द्यायचे, किंवा का मध्यस्थी माणसाला पैसे द्यायचे, किंवा आमच्या वडिलोपार्जित लोकांनी जमिनी ठेवलेल्या आहेत त्या आता का त्या थोड्याच आहेत, त्यांना पूर्ण भूमिहीन करून टाकले. मग ते हे जे छोटे जे आरक्षण आहेत 80,000 स्क्वेअर फूटचे, 2.5 एकराचे, हे आरक्षण तुम्ही सर्वे नंबर 33, 34 जो पंचशीलवाल्यांचा आहे, इथं कीर्तीवाल्यांचा आहे, बरूचेवाल्यांचा आहे, पोलीस मेगा सिटीच्या अजून 55 एकर क्षेत्र आहे, त्याच्यावरती टाका ना तुम्ही.
म्हणजे
बिल्डरांना पाठीशी घालण्याचा हा प्रयत्न आहे असं तुम्ही
हा हो, 100%,
बिल्डर
100%,
100%
धार्जिने असं म्हणायचं का तुम्हाला हा आपल्या आराखडा?
हा आराखडा बिल्डर दार्जिन किंवा बिल्डर लोकांना विचारून केलेला आराखडा आहे. कारण की ह्या जरी आराखड्यामध्ये बिल्डर लोकांना ही आरक्षण टाकलं तरी त्यांना तो TDR त्या ठिकाणी वापरता येईल ना. म्हणजे हा ते त्यांचं मोठं क्षेत्र आहे, म्हणजे आमच्याकडून विकत 100 रुपयाची वस्तू आमच्याकडून तुम्ही 50 पैशात घेणार आणि तिथं वापरणार, आम्हाला नाही लागत असतो त्यांच्याकडे जायला लागणार आहे.
मोठं क्षेत्र आहे त्यांचं. हा,
आज नियम काय TDRचा, त्याच ठिकाणी वापरला गेला पाहिजे. त्याच ठिकाणी वापरला गेला तर इथं एवढे TDR शिल्लक आहेत तर त्याची व्हॅल्युएशन 100 रुपयाची पण 25 रुपये येईल.
25च्याही कमी आहे.
हा म्हणजे मार्क
बरं, आता पुढची भूमिका काय तुमची?
आता या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झाला आणि पुढचं तुमचं काय हे असेल?
ह्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की प्रत्येकाने पर्सनल सगळ्यांनी हरकती घ्यायच्या. हरकती घेतल्यानंतर सुनावणीसाठी आयुक्त बोलवतील किंवा त्या पद्धतीचे अधिकारी असतील आणि आज सुनावणीसाठी प्रत्येकाला बोलावलं तर त्यांना न्याय मिळेल. जर नाही मिळाला, जर एखादं आरक्षण टाकलं तर कायद्याच्या दृष्टीने कायदा काय सांगतो, एखादं आरक्षण टाकलं तर त्याला त्याची जर ते नियम त्याचा जो वेळ आहे त्या तेवढ्या वेळेत जर ते आरक्षण पूर्ण नाही केलं, तेवढ्या वेळेत जर तो मोबदला पूर्ण नाही मिळाला तर तो आरक्षण कॅन्सल करायचा सुद्धा अधिकार आपल्याला पुणे कोर्टाकडून किंवा ह्या संबंधित लिगल याच्यातून आपल्याला आहे त्या हिशोबाने. कारण की 1997 साली जो आराखडा तयार केला काही गावांचा, ते आरक्षण तसेच आहेत, त्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत मोबदला मिळाला नाही. गार्डनचं रिझर्वेशन असेल किंवा काही रिझर्वेशन असे जे आहेत ना, अजिबात डेव्हलपच केला नाही तो एरिया. मग तुम्ही सुद्धा आता एक एक्झिबिशन जे आहे 30-35 एकराचं सेंटर, हा
सेंटर
एक्झिबिशन सेंटर.
ह्याचं तुम्ही करणार, एवढं पैसे आहे का तुमच्याकडं? शेतकऱ्यांना द्यायला 850 कोटी रुपये, त्याच्यावरती 1250 कोटी रुपये खर्च, म्हणजे तो खर्च आणि शेतकऱ्यांचा खर्च, एवढं पैसे, किती पैसे, एवढं बजेट तर आहे का पुणे महानगरपालिकेचं? खर्च वजा करून किती वर्ष लागतील?
म्हणजे हा जो आराखडा आहे हा कुठल्याही प्रकारचा विचार न करता केलेला आहे.
हा विचार न करता हे स्वतः अधिकाऱ्यांनी सांगितलं.
308 309 मध्ये 2 प्ले ग्राउंड दाखवलेले आहेत.
प्ले ग्राउंड टाकले, प्ले ग्राउंड कधी डेव्हलप होईल?
308 आणि 309 मध्ये जवळजवळच आहे.
हो हो, बरोबर, शेजारी शेजारी.
जवळजवळ
आहे.
आणि त्याच्या शेजारीच
शाळेचं रिझर्वेशन बरं
हा
एक्झिबिशन सेंटर
का,
हा हा
35 एकरामध्ये.
आणि शिवाय शेजारी एक्झिबिशन सेंटर.
हा,
शाळेत
ते तुम्ही शेजारी आहे मला वाटतं तिथं.
एकच मालकाचे.
सगळे शेतकरी एकाच ह्याच्यात.
हा काकडे साहेब, तुम्ही शेजारी आहे त्याच्या.
आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्याकडे
गार्डन,
तुमचा महत्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे.
TDRचा उपयोग शून्य आहे, लक्षात ठेवा.
हा
का तर लोहगावमध्ये हाईट रिस्ट्रिक्शन आहे, त्यामुळं हाय तोच FSI use होत नाही.
हा,
TDR कोण घेईन? तुमचा 10 रुपयाला TDR कोण विकत घ्यायचं नाही, कशासाठी घेईल?
महत्वाचा मुद्दा, महत्वाचा मुद्दा.
त्याचा त्यालाच FSI शिल्लक राहिलं, तो TDR कोणाचे घेईल?
बरोबर.
विमानतळामुळं त्याला हाईट रिस्ट्रिक्शन आहे,
हाईट हा
रिस्ट्रिक्शन.
रिस्ट्रिक्शन आहे.
11 मजल्याच्या पुढे बिल्डिंग होत नाही.
त्याच्यामुळे तो बिल्डिंगला तेवढ्या परमिशनच मिळणार नाही.
35 ते 37 मीटरची मॅक्झिमम हाईट आहे आणि त्याचाच FSI load होत नाही.
हो, बरोबर.
TDRचा विषय सुद्धा येत नाही. मग त्यामुळे इथं त्यामुळं सगळ्यांवर अन्यायच होणार.
आता तुम्ही गार्डनचा विषय काढला, सगळ्या अख्ख्या गावामध्ये गार्डन 70 ते 75
सर्व नंबर 35 मध्ये 80 एकर जागा आहे.
हेच गार्डन
तुम्ही 50 ठिकाणी गार्डन करण्यापेक्षा, समजून घ्या साहेब, 50 ठिकाणी वेगवेगळे इन्फ्रा डेव्हलप करण्यापेक्षा आज लोहगावमध्ये जवळजवळ जे 17-18 गार्डन आहेत त्यापेक्षा एकच 80 एकरमध्ये गार्डन मोठं डेव्हलप करा, संपूर्ण पुणे शहरासाठी एक मॉडेल गार्डन होऊन जाईल.
हे 35 एकराचं जे आहे ते पहिले इकडे 32 आहे की 35 एकर?
हो एक्झिबिशन
एक्झिबिशन सेंटर, आता एक्झिबिशन सेंटर
नाही नाही, इकडली गोष्ट धानोरीच्या तिथली
ते 27
दानोरी तेच होय ना.
ते जवळच आहे की अजून तो बी मग
एकर मध्ये ते आहेच ना जवळ ते पण.
अहो पण मला सांगा साहेब,
हो.
ऑलरेडी.
97ला गाव गेले, आज तागायत ते डेव्हलप झालं नाही, बरोबर?
बरोबर.
तुमच्या हायतीचं आरक्षण विकसित नाही झाली आणि तुम्ही अजून परत नवीन आरक्षण टाकताल का? त्यापेक्षा तुम्ही समजून घ्या सर की हे सर्व बोलायचा उद्देश हाच आहे की सर्वे नंबर 33-34 पहा, त्या 33-34 सर्वे नंबरला सगळ्या बाजूनी फक्त रस्ता ठेवलाय का? तिथं लोक राहायला येणार नाहीत का? त्यांना गार्डनची गरज नाही का? पण तिथं सर तुम्हाला पण चांगलं माहिती आहे सर्वे नंबर कोणाचा आहे तो.
हा सर्वे नंबर नेमका कोणाचा आहे?
नाही, रिअल जे आहे ते सांगायला काय प्रॉब्लेम आहे?
त्यानंतर सर आहे ना सर, तुम्हालाही माहिती आहे चोरडियांचा तो सर्वे नंबर आहे 33-34.
अडचण काय आहे?
त्या शेजारी बिलमोरिया बिल्डरचं मोठं काम चालू आहे, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात जमीन उपलब्ध आहे. इतर देखील गावामध्ये 2-3 ठिकाणी मोठे बाहेर. सर्वे नंबर 35 मध्ये तुम्हाला खूप चांगला स्कोप आहे. जवळजवळ 80 ते 85 एकर जागा शिल्लक आहे. शिवाय पाण्याची वॉटर बॉडीच्या अंडर असणारी जागा जी 20 एकर आहे, अशी जवळजवळ 100 एकर जागा वन प्लॉट तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्ही पाहिजे तेवढं मोठं गार्डन करू शकता सर तिथे. एक्झिबिशन सेंटर फॉर एक्झाम्पल मला सांगा, गाव जत्रा मैदान, प्रत्येक गावाला स्वतःच्या जत्रा भरवण्यासाठी जागा लागते. एक गाव जत्रा मैदान जे आहे ते ठेवा, तेच एक्झिबिशन सेंटर म्हणून वापरू, तेच गाव जत्रा म्हणून मैदान वापरू.
बरं, हे आरक्षण घोषित करायच्या आधी गावकऱ्यांना विश्वासात घेतलं नव्हतं का कुणाला?
जर कुणालाही कोणत्याही
कुणालाच नाही.
कुणालाही नाही.
ग्रामस्थांना कुणालाही विश्वासात घेतलं नाहीये ना, कुणाला माहित पण नाही की कुठून सर्वे केलाय. हे सगळे बसले ऑफिसमध्ये सॅटेलाइट वरती पाहिलं आणि सोयीनुसार सगळं केलंय. जे लोक त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेटले आता भेटले, कसे भेटले, कशासाठी भेटले हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. त्यांच्या बाबतीत त्यांनी सोयीचे काम केलंय.
मायक्रोमॅपिंग जेव्हा झालं होतं ना त्यावेळेस जी घरं बांधकामं झाली नव्हती, आता बरीचशी बांधकामं झालेली आहेत. आता ती आरक्षणामध्ये गेली काही काही बांधकामं.
आता जे पूर्वी आर झोनमध्ये बांधकामं झाली, DY पाटीलच्या ती म्हणजे पोडोल रोड असेल जो रस्ता आणि पॅरल ते ऑर्चिड हॉस्पिटलचा 30 मीटरचा रस्ता असेल, एक 12 मीटरचा एक 30 मीटर मध्ये आर झोन होता.
हा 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 बरोबर.
आता त्यांनी तिथं रिझर्वेशन टाकले गार्डनचं, म्हणजे तिथं बांधकामं झाले, लोकांनी टॅक्स भरले. तो मधला भाग नाही का तुमचा रिझर्वेशन
कृष्ण
तिथं ग्रीन बेल्ट ग्रीन केला तिथं.
टाकलेला, ग्रीन बेल्ट टाकला, का टाकला?
आणि दोन रस्ते आहेत बरं का, फक्त 20 फूट
तो आर झोन होता पूर्वी,
श्रीराम सिटी म्हणून आहे ना काहीतरी तिथं.
मध्ये जागा राहिली, 20 फूट.
पूर्वीचा आर झोन आता सिटी
हा
आर झोन आता
झोन,
आता सिटी झोन
शेती झोन केला
हा हा हा.
सिटी झोन केला. सर मला सांगा, आज लोहगाव आपण ज्या परिसरामध्ये आहे, मला सांगा इथनं शेजारी सर्वे नंबर 69 मध्ये मोकळी जागा आहे. आज मला सांगा, लोहगावच्या उत्सवासाठी सुद्धा एक स्क्वेअर इंच जागा सुद्धा इथं शिल्लक राहत नाही. गावात येणारे पाळणे असतील, इतर मनोरंजनाचे खेळ असतील, त्यांना जागा करायला म्हणजे ते कार्यक्रम आयोजित करायला जागा नाही. शेजारी एवढा मोठा मोठा प्लॉट शिल्लक आहे, तिथं करू शकत होते ना तुम्ही.
टाका ना तिथं का.
आणि गरज आहे
गरज आहे गावची, गावची गरज आहे.
तशी मागणी केली होती का आपण कोणी?
जगद्गुरु तुकाराम महाराजांचे आजोळ आहे,
विश्वासात.
आमदाराला काही विचारणार?
पर्यटन स्थळ म्हणून याला दर्जा आहे.
हम्म हम्म.
इथं भविष्यामध्ये ज्या ज्या काय मोठ्या कार्यक्रम राबवायचे त्यासाठी जागा उपलब्ध नाहीयेत आणि शेजारी जागा असताना तिथं तुम्ही आरक्षित करू शकत नाहीत.
बरोबर.
म्हणजे तुम्ही ऑब्झर्वेशन करा, हे कशा पद्धतीने काम केले अधिकाऱ्यांनी. इथनं हाकेच्या अंतरावरती तो प्लॉट आहे.
नाही, पण ही सर्व गोष्टीची मागणी केली होती का आपण कोणी?
नाही, माहीतच नाही.
तर मागणी करायला आमच्या सामान्य माणसांचा आवाज, तुम्हाला विश्वास वाटतो का
विश्वासातच घेतलं.
आणि माहिती कोणाला आहे की उद्या आरक्षण डिक्लेअर होईल हे कोणालाच माहिती नाही.
सर की ऐकलं जातंय? हा प्रारूप आम्ही काय म्हणतो, हा प्रारूप आहे, ठीक आहे, ऍक्सेप्ट आहे. आम्ही सुचवलेल्या सूचना ऍक्सेप्ट केल्या पाहिजेत ना मग त्यांनी पब्लिश केल्यानंतर. प्रारूप
आंदोलनाची भूमिका अजून काय आहे तुमची पुढची?
भविष्यामध्ये गाव म्हणून आम्ही सगळे एकत्र फाईट करणार आहेत आणि जर प्रशासनाने ऐकलं नाही तर त्याच्या विरोधात न्यायालयात जाऊन दाद मागणार आहे.
हम्म.
परंतु सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही मात्र आम्हा सर्व ग्रामस्थांची इच्छा.
एक एक मिनिट.
बोला बोला, काही प्रॉब्लेम नाही.
या ठिकाणी 9 गावांचा पुणे महानगरपालिकेने जो प्रारूप आराखडा केला आहे त्यामध्ये लोहगाव मोठ्या प्रमाणामध्ये बाधित, म्हणजे मोठे मोठे रस्ते, एक्झिबिशन सेंटर जे गरजेचं नाही अशा गोष्टी सगळ्या या ठिकाणी टाकण्यात आल्यात. आमचा लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने त्या सर्वांचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतोय. आम्हाला ते विश्वासात न घेता काही ठराविक मंडळींच्या स्वार्थापोटी हा केलेला आराखडा आहे. आमचा त्याला सर्व पक्षीय ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. पुढे या ठिकाणी आम्ही कोर्टाची लढाई लढणार आहे. भविष्यात आम्हाला त्या ठिकाणी त्याचं आंदोलन करता आलं तरी आम्ही करणार आहेत. एक एक गुंठा, अर्धा गुंठा अशी लोकांची बऱ्याच मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ते बाधित होत आहेत. त्या कुटुंबावरती अक्षरशः आज 2-3 महिला या ठिकाणी ढसाढसा रडल्या. ते खूप वाईट वाटलं की आज त्यांचं हातावर पोट आहे, त्यांनी कसे त्या पद्धतीने ते खरेदी केलं असेल. आज त्यांचे काही जे काय म्हणजे पैसे सुद्धा अजून फिटले नाही त्यांचे, अशी लोक बाधित आहे. तर यांचा सर्वांचा विचार घ्यावा, विचारात घ्यावं, एवढंच माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
आपण काय सांगाल याबद्दल?
गेल्या 8 दिवसापूर्वी लोहगावचा विकास प्रारूप आराखडा मंजूर झाला आणि आम्हाला सगळं पेपरमधून आणि लिंकद्वारे सगळी माहिती मिळाली. मग आम्ही तो विकास आराखडा सर्व गावकऱ्यांनी, सर्व प्लॉटधारकांनी पाहिला तर सर्व लोहगावमध्ये असणारे हजारोच्या संख्येने, कोणाची 100 एकर आहे, कोणाची 50 एकर आहे, कोणाची 200 एकर आहे बिल्डरची, कोणाची 26 एकर आहे, कोणाची 28 एकर आहे, असे कुठल्याही बिल्डरवर आरक्षणं पडली नाही आणि त्यांच्या सोयीनुसार फक्त रस्ते पडले. आज आम्ही पाहिलं तर हजारोच्या संख्येने या मंदिरामध्ये सर्वसामान्य लोकांच्यावरती आणि शेतकऱ्यांच्यावरती अन्याय झाला होता. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व मंडळी आम्ही एकत्र आलो होतो, संघटित झालो होतो. एक गुंठा कोणाची जागा आहे, अनेक महिला आमच्या 15-20 महिला अशा आल्या होत्या की त्यांना मूल नाही, नवरा नाही आणि त्या एकट्या राहत्यात. अर्ध्या गुंठा कर्ज काढून छोटंसं घर बांधले आणि त्याचे 20 वर्षे हप्ते आहेत. अशा ह्या महिला अक्षरशः मंदिरामध्ये रडत होत्या. आम्ही लोकांनी पाहिलं तर अतिशय भावनिक विषय होता की त्यांनी एवढं कष्ट करून आपल्या रोजीरोटी चालावा, आपल्याला राहण्यासाठी घर असावा म्हणून हे बांधलेलं घर. कोणाची 1 एकर शेती आहे, त्या 1 एकरच्या 1 एकर शेतीवरती आरक्षण पडलंय, 2 एकर शेतीवर आरक्षण पडलंय. आज आमचे तर 30 एकरवर एक्झिबिशन सेंटर पडलंय आणि शेकडोनी 168 आरक्षण पडल्यात. कित्येक शाळा आहेत, कित्येक गार्डन आहेत, कित्येक हॉस्पिटल आहे आणि तेवढी गरज आहे का? आज एवढे रस्ते, शेकडोनी रस्ते पडलेत. हजारो कोटी रुपये जरी विकासाला दिले तरी ते रस्ते, हॉस्पिटल, त्या गार्डन विकसित होणार नाही. एवढी महानगरपालिकेचे या हजारो कोटीची तरतूद आहे का? आणि जिथं 12 मीटरच्या रस्त्याची गरज आहे तिथं 24 मीटरचा रस्ता, जिथं 12-18 मीटरची गरज आहे तिथं 24 मीटरचा रस्ता, जिथं इंटरनल जे रस्ते आहेत ते 12 मीटरचे असावेत. आणि एकाच सर्वे नंबर दोन दोन रस्ते, एक रस्त्यामध्ये सगळ्यांना सर्व घरांना रस्ता मिळतोय, तर दोन दोन रस्ते कशासाठी? सर्व महानगरपालिका अनेक एरिया आहे, ते सगळं तुम्हाला डिटेल.
तर कोणत्या एरियात आहे, कोणत्या एरियात आहेत दोन दोन रस्ते?
संतनगर जाताना
संतनगर आहे, पठारे वस्ती आहे, अनेक ठिकाणी
एका सर्वेमध्ये दोन रस्ते
आणि सरकारी शेकडो एकर सरकारी गावच्या जमिनी आहे, तिथं आरक्षण सोडायची, खाजगी लोकांच्या ह्याच्यात आरक्षण टाकायचं.
हो आहेत ना.
आमच्या शेतीमधून रस्ता पण जाणार, आमच्यावरती आरक्षण पण पडणार. कुणाचं पेट्रोल लाईन पण अनेक शेतकऱ्यांच्या जागेतून गेलेले, शेकडो आरक्षण कशासाठी पाहिजेत?
गेलेली आहे.
बिल्डर लोक पडलेत ना, त्यांच्या जागेत टाका ना, त्यांना गरज आहे.
80 एकर क्षेत्र आहे, 80 एकर क्षेत्रावर शासकीय जागा हरणतळे वस्तीवर, तिथं तुम्ही टाका
बापू, शासकीय जागा मग राजकीय पुढाऱ्यांना नंतर शाळा बांधायचे, कॉलेज बांधायचे,
अहो, आणि किती
ना, तुम्हाला काय जे तुम्हाला पाहिजे ना, ज्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहे
त्यांच्यासाठी नको का रिझर्व्ह ते शासकीय? तुम्ही आम्ही पैसे घेणार,
गायरान जमीन आहे,
तिथं तुम्ही गार्डन करू शकता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक्झिबिशन सेंटर करू शकता, अशा गोष्टी आहेत ना.
एक्झिबिशन सेंटर करू शकतो. बरोबर
प्रामुख्याने शासकीय जागेमध्ये या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे असं तुमचं
केलं पाहिजे.
हो, 100% 100% आमचा असा.
म्हणणं आहे.
शासकीय जागेत आम्ही 5 एकर 6 एकर जागा ग्रामपंचायतीचा ठराव आहे, गावचा ठराव आहे की तिथं स्टेडियम म्हणजे प्ले ग्राउंड म्हणून केलेलं आहे.
शासकीय जागा बरं का दादा,
आम्ही त्याला कंपाऊंड मारून ठेवलंय.
आणि
आमदारांचा 10 लाखाचा फंड जगदीश मुळीकांचा त्यासाठी आम्ही यूज केलाय. तुम्ही आजही जाऊन पाहू शकता तिथं.
आरक्षण टाकलं
हा, तिथं करा की तुम्ही प्ले ग्राउंड, आम्ही स्पेशली त्यासाठी ठेवलंय.
ऑलरेडी पहिल्या शासकीय जागामध्ये 40 एकर
सर्वात महत्वाचं म्हणजे ना, इतर गावं पहा तुम्ही, मांजरी असेल, हडपसर असेल, वाघोली असेल, शासकीय जागेत अतिक्रमण झालेली आहेत. एकमेव लोहगाव असं आहे की शासकीय जागेमध्ये एक स्क्वेअर इंच अतिक्रमण होऊन दिलं नाही. ही गावासाठीच राखून ठेवलेली जागा आहे ना.
बरोबर.
मग आता एक्झिबिशन सेंटर किंवा गाव जत्रा मैदान आहे, असू दे ना, एक्झिबिशन सेंटर एक्झिबिशनच्या वेळेस वापरू, गाव जत्रेच्या वेळेस गाव जत्रा मैदान म्हणून वापरू.
हां,
एका जागेचा मल्टीपर्पज यूज होऊ शकतो.
राईट.
दुसरी गोष्ट, जे काय 4-5 ठिकाणी तुम्ही किंवा 17-18 ठिकाणी जी गार्डनची रिझर्वेशन केलेली आहेत, मला सांगा एवढी छोटी छोटी गार्डन करण्यापेक्षा एक चांगलं मोठं गार्डन की जे पुणे शहराला अभिमान वाटेल असं जवळजवळ 100 एकरचं गार्डन आपण लोहगावच्या हरणतळ्याच्या सर्वे नंबर 35 मध्ये करू शकतो. अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत.
तिकडेही करू शकतो बंडू शेठ.
हा,
याला डोंगर आहे आपला खंडोबाचा, करा ना सगळं डेव्हलप ते शासकीय टेकडी करा विकसित, अडचण काय तेव्हा?
डोंगराला खंडोबाचा डोंगर आहे. हा, करा ना टेकडी विकसित, शासकीय टेकडी आहे, करा, एक चांगलं पर्यटन स्थळ होऊन जाईल.
हा, खाली पण जागा शिल्लक आहेत ना करायला, ते करा ना सगळं.
अगोदरच 40 एकर शाळा कॉलेजसाठी सरकारी जागा दिलेली आहे.
हा, ते तर शेकडो एकर आहे,
आता आणखी किती कॉलेजसाठी जागा खाजगी जागा द्यायच्या, किती हॉस्पिटलसाठी द्यायच्या, किती गार्डनसाठी द्यायच्या, किती एक्झिबिशनसाठी सेंटरसाठी द्यायच्या.
त्या जागाच रिझर्वेशन ठेवल्या काय
एक्झिबिशन सेंटर भोसलेनगरमध्ये एक्झिबिशन सेंटर आहे. वर्षामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या 4 ते 5 वेळा तिथं एक्झिबिशन भरते अख्ख्या वर्षामध्ये.
काही उपयोग होत नाही.
हे लोहगावच्या एका
मोशीला एकच.
एकच होत
टोकाला असणाऱ्या गावामध्ये किती वर्षातून किती वेळ दिवस बसणार आहे, किती एकर जागा त्याच्याची हटवणार आहे, किती शेतकऱ्यांच्यावरती अन्याय करणार आहे, ह्याचं काही लिमिट आहे काय?
काय काय
काय?
भविष्य
फरक आहे?
एकंदरीत
काळामध्ये आम्ही
वर्षातून एकदाच होत
सर्वच विकास आराखड्याला
भविष्य
मोशीच्या जागेचं.
विरोध आहे तुमचा.
काळामध्ये ही आरक्षणं हटली नाही, घरं वाचली नाही. अनेक हजारोच्या संख्येने माजी सैनिक इथं लोहगावसारख्या ठिकाणी सर्व सुविधा शांत गाव म्हणून हे लोक देशसेवा करून इथं रहिवासी झालेत. त्यांचे घरंसुद्धा रस्त्यामध्ये जातात, त्यांचीसुद्धा घरं काढण्याची वेळ आलेली. शेवटी आता रिटायरमेंट झालेले आहेत, ते वयस्कर लोकं झालेले आहेत, त्यांची मुलं कुठं शिकतात, कुठं सर्व्हिसला आहेत. ह्या वयस्कर लोकांनी जायचं कुठं, हाही प्रश्न सर्वांच्या पुढं. भविष्यकाळामध्ये हे जर पुणे महानगरपालिकेने असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांच्यावरती, प्लॉटधारकांच्यावरती होणारा अन्याय जर थांबवला नाही तर आम्ही भविष्यकाळामध्ये महानगरपालिकेमध्ये उपोषण करू, मोर्चे नेऊ आणि त्याच्याही पुढचं तिथं न्याय मिळाला नाही आम्हाला तर हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, आम्ही तिथपर्यंत न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
नक्कीच. तर आपण पाहू शकता की आज लोहगावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले होते. या सर्वांचं म्हणणं आपण ऐकून घेतलेलं आहे. यांचं म्हणणं एकच आहे की हा जो प्रभाग DP road झालेला आहे हा ग्रामस्थांना विचारात न घेता करण्यात आलेला आहे. अनावश्यक ठिकाणी अनेक आरक्षणं टाकलेली आहेत. सरकारी ज्या जागा मोकळ्या आहेत तिथे कुठल्याही प्रकारचं आरक्षण टाकण्यात आलेलं नाही आहे. तर या सर्व आरक्षणाचा पुन्हा एकदा फेरविचार व्हावा ही त्या ग्रामस्थांची मागणी आहे. जर का असे नाही झाल्यास ग्रामस्थांच्या वतीने या संदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येईल. आंदोलन करून सुद्धा हा प्रश्न मार्गी न लागल्यास न्यायालयाची प्रक्रिया लढण्यास सुद्धा ग्रामस्थ तयार आहेत. धन्यवाद.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इन्स्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क 8010186630.